एक्केचाळीस किलो चांदीचीच मूर्ती का व दत्तात्रयाची मूर्ती ही चांदीचीच का, यामागचे जे काही प्रश्न अनेक भाविक भक्तांच्या मनामध्ये होते की दत्तात्रयांची मूर्ती बापूंनी चांदीचीच का केली, जसं त्याचं स्पष्टीकरण बापूंनी दिले की आनंदाचा रंग हा पांढरा शुभ्र असतो, यामुळं चांदीच आपण त्या मूर्तीसाठी निवडली. यासोबतच एक्केचाळीसावं जे पद आहे अमृतार्णव पद, या पदावरती प्रभू दत्तात्रय विराजमान आहेत, त्यामुळे एक्केचाळीस किलोच वजनाची चांदीची मूर्ती बापूंनी या मंदिरावरती बसवण्याचा संकल्प केलेला आहे. व बापूंनी ज्या सूचना केल्या, जसं आम्ही पाहतो आनंद संप्रदायामध्ये कार्य करताना की बापू एकमेव असे गुरुवर्य आहेत की आनंद दत्त संप्रदायाच्या विरोधामध्ये एकही शब्द खपवून घेत नाहीत किंवा या संप्रदायाच्या व्यतिरिक्त जर कोणी बोललंही तरी त्यांना ती गोष्ट सहन होत नाही. अत्यंत परखडवाणी असलेले गुरुवर्य म्हणून यांची ओळख सर्वत्र आहे. आनंद देवदत्त.
आनंद देवदत्त.
बापू, आजचा जो कार्यक्रम आपला सप्ताह सुरू आहे याविषयी एक आपण थोडक्यामध्ये आम्हाला संबोधन करावं.
दिनांक एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस रोज बुधवार ते दिनांक पाच अकरा दोन हजार पंचवीस रोज बुधवारपर्यंत भव्य दिव्य अखंड दत्तनाम सप्ताह व दत्त महाकथा श्यामसुंदरगिरी महाराज आष्टीकर यांच्या अमृतवाणीमधून या आनंद दत्त संप्रदायाचं मूळ काय आहे आणि हा संप्रदाय त्रेतायुगापासून चालत आलेला कलियुगापर्यंत कसा आलं आणि त्याच्यावर जसं एखादं व वडाचं झाड असते आणि त्याची तांबोरी जमिनीला टेकलं की दुसरंच वडाचं झाड तयार होते, त्याचप्रमाणे या संप्रदायामध्ये काही लोक परिणामी व्हायले, काही दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा अशा प्रकारे एका संप्रदायाचे अनेक भाग पाडून हा संप्रदाय अनेक मार्गाने त्याला खलविदाकडे कसं नेता येईल या पद्धतीनं ते सांगत आहेत. आणि ज्याप्रमाणे मूळ हा स्वयंभू दत्त आहे म्हणजे हा एकमुखी आहे, परंतु एकमुखी दत्तापासून लोकांना विचलित करून त्रिमूर्ती ब्रह्म विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले मला हे दत्तगुरु दिसले, या त्रिमूर्ती म्हणजे हे या कलियुगाचं साधन आहे. पण कर्तायोगामध्ये कर्तायोगी आले हंस, तीर्थायोगी देवदत्त, द्वापारी अवधूत कली माझी शहादत्त, या जीवाचा उद्धार करण्यासाठी जो अवतार आला तो अवतार कधीही संपणार नाही असा सनातन धर्माने जो आदी शंकराचार्याने सांगलं. आपल्याला राम विजयामध्ये सुद्धा आपल्याला टीका टिप्पणी भेटतात की हा संप्रदाय आनंद संप्रदाय म्हणजे कसा संप्रदाय आणि केव्हापासून आहे. जसं कर्तायोगामध्ये माणसाला एक लाख वर्षे वर्षे आयुष्य होतं आणि त्या आयुष्यामध्ये अत्री अनुसयाने साठ हजार वर्षे तपश्चर्या करून बद्रिका आश्रमाला आपल्या तळहातावर दत्तप्रभूला आपला चा चातुर्मास म्हणजे काय याची माहिती देऊन चातुर्मास पूर्ण केलेला आहे. याच पद्धतीनं तीर्थायोगामध्ये माणसाला दहा हजार वर्षे आयुष्य होतं द्वापारामध्ये एक हजार वर्ष आयुष्य होतं आणि कलियुगामध्ये शंभर वर्षावर आलं. म्हणजे प्रत्येक युगामध्ये माणसाच्या आयुष्यावरला एक टिंब कमी झाला. आणि अशा आयुष्याप्रमाणे कर्तायुगामध्ये एकशे अठ्ठावीसशी पूजा होती, त्रेतायुगामध्ये चौसष्टी होती आणि द्वापारामध्ये बत्तीसशी होती आणि कली माझी महापूजा म्हणजे सोळस महापूजा आहे. आणि हे भक्ताचा उद्धार करण्यासाठी जसं जीवाचं माहेरघर म्हणजे एक्केचाळीस शैव ब्रह्मानंद, त्याला अमृतार्णव पद असं म्हणतात, त्याच धर्तीवर त्याच आनंद दत्त संप्रदायाच्या आधारेनुसार आम्ही हे एक्केचाळीस चांदीची मूर्ती या ठिकाणी आम्ही विराजमान करत आहोत. आणि जीव कसा आहे, शुभ्र आहे म्हणजे पांढरा आहे, त्याचप्रमाणे आमची प्रतिमा सुद्धा आम्ही चांदीची बदून बनवून हे बळकट जे माईक जे माणसाला कवच लागलेलं आहे, कवच निघण्यासाठी चांदीची मूर्ती आम्ही एक्केचाळीस किलोची बनवली आहे. गतवर्षी आम्ही सोळा किलोची दत्तपादुका बनवल्या, ते बी सुद्धा आनंद दत्त संप्रदायाची जे सोळस महापूजा असते त्याच आधारे आम्ही ही बनवलेली आहे. असा संप्रदायाचा आधार घेऊन हा एवढा संकल्प आम्ही या पंचकोशीतील सर्व अनुसया माता महिला मंडळ असो, सर्व दत्तभक्तांनी या दत्तबर्डी संस्थानला पद दत्तप्रभूच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे आणि येथून महाराज माहूरला गेले आणि माहूरला महाराजांनी निद्रास्थान केलं असं म्हणून हे ठिकाण या ठिकाणी युगानुयुग चालत आलेलं आहे. हे ठिकाण आतापर्यंत या संस्थानावर पंचवीस मंथ झाले आणि सव्वीसावी पिढी आमची चालू आहे. या प्रसंगी मी जे काय बोललो असेल आणि सर्व दत्तभक्ताला मी असं आवाहन करतो, येणाऱ्या पाच तारखेला सर्व अनुसया माता महिला मंडळ असो, नांदेड जिल्हा असो, यवतमाळ जिल्हा असो, अमरावती असो, अकोला असो, महाराष्ट्रातून कान्याकोपऱ्यातून दत्त संप्रदायाच्या भाविकांनी या दर्शनाचा लाभ घ्यावा ही दत्तचरणी प्रार्थना करतो.
धन्यवाद महाराज. एक्केचाळीस किलो चांदीचीच मूर्ती का व दत्तात्रयाची मूर्ती ही चांदीचीच का, यामागचे जे काही प्रश्न अनेक भाविक भक्तांच्या मनामध्ये होते की दत्तात्रयांची मूर्ती बापूंनी चांदीचीच का केली, जसं त्याचं स्पष्टीकरण बापूंनी दिले की आनंदाचा रंग हा पांढरा शुभ्र असतो, यामुळं चांदीच आपण त्या मूर्तीसाठी निवडली. यासोबतच एक्केचाळीसावं जे पद आहे अमृतार्णव पद, या पदावरती प्रभू दत्तात्रय विराजमान आहेत, त्यामुळे एक्केचाळीस किलोच वजनाची चांदीची मूर्ती बापूंनी या मंदिरावरती बसवण्याचा संकल्प केलेला आहे. व बापूंनी ज्या सूचना केल्या, जसं आम्ही पाहतो आनंद संप्रदायामध्ये कार्य करताना की बापू एकमेव असे गुरुवर्य आहेत की आनंद दत्त संप्रदायाच्या विरोधामध्ये एकही शब्द खपवून घेत नाहीत किंवा या संप्रदायाच्या व्यतिरिक्त जर कोणी बोललंही तरी त्यांना ती गोष्ट सहन होत नाही. अत्यंत परखडवाणी असलेले गुरुवर्य म्हणून यांची ओळख सर्वत्र आहे. निश्चितपणे बापूंनी दिलेल्या माहितीबद्दल खूप खूप धन्यवाद. आनंद देवदत्त.